गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. ओम शांती शांती. जय सद्गुरु. प्रथमतः मी गणेश वंदन व सरस्वती वंदन करून सर्वांना कार्यक्रमाच्या पण शुभेच्छा देतो व आजच्या या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे जावई भगवान सिंग राजपूत, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय व्यासपीठावर माझे आमच्या कुटुंबातील पितृतुल्य सर्व बंधू व माझे प्रथमतः माझे प्राथमिक शाळेचे प्रथम गुरु सन्माननीय श्रीयुत शिंदे गुरुजी हे पण आज कार्यक्रमासाठी नाशिकहून ते आवर्जून उपस्थित झाले, त्याबद्दल मी माझ्या प्रथम गुरुवर्यांना वंदन करतो आणि ते उपस्थित झाले त्याबद्दल त्यांचं आभारही मानतो. आपण सर्वजण या माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी येथे आवर्जून उपस्थित झाला त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो आणि धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे स्नेही मित्रमंडळी, शिक्षक वर्ग, बंधू भगिनी व सर्व क्षेत्रातील मान्य पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक अधिकारी व माझे आप्तेष्ट नातेवाईक माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी आवर्जून बहुमूल्य वेळ देऊन उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचा आभार. आमचे खायद्या गावचे म्हणजे आपले सर्वांचे प्रथम आराध्य दैवत गुरुवर्य हरिभक्त परायण ठाकूर मास्तर बाबा संस्थान तीर्थक्षेत्र खायदे, वैकुंठवासी नाना महाराज, वैकुंठवासी माऊली महाराज, परमपूज्य तुकाराम महाराज, तसेच माझे परमपूज्य आई व वडील, तसेच प्राथमिक शाळेतील माझे जीवनातील गुरुवर्य श्रीयुत शिंदे गुरुजी व मार्गदर्शक यांनाही मी प्रथम वंदन करतो. आणि आज मी ज्यांच्यामुळे माझं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि इतर पदविका शिक्षण पूर्ण होऊन मी आजच्या सुरुवातीच्या सेवेत लागल्यानंतर आज तागायत सेवानिवृत्त होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं माझी प्रकृती किंवा माझं आरोग्य खरोखरच मी आजपर्यंत, आता माझं वयाचे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले, परंतु मला कुठेही ॲडमिट केलं किंवा माझ्या तपासण्या केल्या आणि मला त्या आजाराने मी ग्रस्त आहे अत्यंत, असं मला आज पावे तर कुठलाही तसा अनुभव आला नाही. आणि परमेश्वराने मला माझी प्रकृती आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने मला चांगली प्रकृती तशीच ठेवली आहे. तर मी सर्वात प्रथमतः परमेश्वराचे आभार मानतो.
असं म्हणतात की जसं आपण जे कार्य केलं त्या कार्याप्रमाणे आपल्याला फलनिश्चिती होत असते. तर मला त्याची अनुभूती आली. मी सुरुवातीपासून मला माझ्या वडिलांचाही उपदेश असाच होता की आपण शाळा शिकून शिक्षण घेऊन उच्च पदापर्यंत पदवी प्राप्त केली आणि उच्च हुद्द्यावर आपण आरूढ झालो, तरी त्या ठिकाणी आपण आपल्याला जे परमेश्वराने दिले ते आपण ध्येय असतो आणि म्हणून त्या ठिकाणी कुठेही कामचुकारपणा न करता आपण ते कार्य स्वतः वाहून घेतलं पाहिजे. आणि तू आता मगाशी सांगितलं की माझी सेवा तसं जर पाहिले, माझी सेवा अकरा नऊ ब्याण्णव रोजी प्राथमिक शिक्षक म्हणून सुरू झाली, परंतु त्याआधी मी एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णवमध्ये डी एड मालेगावला केलं. पण त्यावेळेला मला आपल्या भरतीमध्ये ॲग्री डिप्लोमा पण झालेला होता माझा. तर त्यावेळेला माझी ग्रामसेवक म्हणून निवड धुळे येथे झाली, पण त्यावेळेला तांत्रिक कारणामुळे मला हजर होता नाही आलं. त्याच्यानंतर पुन्हा ठाणे जिल्ह्यात आदिवासी विकास भवन येथे ग्रेडर म्हणून मला शेतकी डिप्लोमाच्या याच्यावर माझी नियुक्ती झाली. पण त्यावेळेला वडिलांनी सांगितलं की तू ठीक आहे, तिथे नियुक्ती झाली आहे तुझी, परंतु तिथे तू तुझ्या अनुभवासाठी तू तिथे नोकरी कर, परंतु मला असं अपेक्षित आहे की तू प्राथमिक शिक्षकाची म्हणजे शिक्षकाचीच नोकरी कर, म्हणजे ज्ञानदानाचं पवित्र कार्य तुझ्या हाती येईल आणि ते तू पार पाडावं, अशी माझी अपेक्षा आहे, असं वडिलांनी मला सूचित केलं होतं. परंतु मी ठाणे जिल्ह्यात ज्यावेळेला जव्हार मोखाड्याला जव्हार पालघरला हजर झालो, तिथे मी दीड ते दोन वर्षाची नोकरी केली आणि डी एड चालू असताना मला डी एडला सुद्धा सहा महिने मेडिकल रजा मिळाली आणि त्याच्यानंतर पुन्हा माझं डी एड सुद्धा पूर्ण झालं. आणि त्यानंतर मी तिथे दोन वर्षाची नोकरी केल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मला प्राथमिक शिक्षकाची नियुक्ती निफाड तालुक्यात झाली आणि तेव्हापासून मी आज एकतीस मार्च दोन हजार तेवीस जवळजवळ ते दोन आणि ही एक साडे एकतीस वर्षे म्हणजे जवळजवळ साडे तेहतीस तेहतीस वर्षे सेवा माझी आज तागायत पूर्ण झाली. आणि या सेवेमध्ये मला सेवा करत असताना निफाड तालुक्यात त्या ठिकाणी मला जे गुरु मिळाले, मला जे सहकारी मुख्याध्यापक मिळाले ते आयराव गुरुजी टाकळीचे, त्यांनी सुद्धा मला, आणि आता मगाशी सांगितलंच आपल्या हिरे सरांनी, हे निफाड तालुक्यात थडी सारवायला होते, त्यावेळेला मी तिथे हजर व्हायला गेलो तो गोदावरीला महापूर आलेला होता आणि गोदावरीच्या पलीकडे करंजी खुर्द होतं आणि गोला गोदावरीच्या या साईडला अ, खेडले झुंगे होतं. तर मला हिरे सरांनी त्यावेळेला मदत केली की होडीने त्या बाजूने जाऊन तिथे जावं लागायचं. ज्या वेळेला मी तिथे गेलो तर माझी म्हणजे अशी अवस्था झाली की नको इथे ही नोकरी नको, आपल्या आपल्या गावाकडेच बरं. परंतु त्यावेळेला मला हिरे सरांनी त्यावेळेला अशी साथ दिली की सर नोकऱ्या मिळत नाही, तुम्हाला नोकरी मिळालेली आहे, तुम्ही तिथे काय दोन तीन वर्ष काढल्यानंतर तुमची बदली होऊ शकते, आम्ही तुम्हाला मदत करतो. आणि त्यांनी मला होडीने त्या गावात तिथे पोहोचवलं आणि तिथे आयराव गुरुजी म्हणून मुख्याध्यापक होते आणि त्यांच्या हाताखाली मी तीन वर्षे काम केलं. त्याच्यानंतर माझी निप-, अ, निफाडनंतर नांदगाव तालुक्यात हिसोळ बुद्रुक येथे बदली झाली, तिथे तीन वर्षे सेवा केली. त्याच्यानंतर पिंपराळा येथे बदली झाली, तिथे पण मी अकरा वर्षे चार महिने तिथे सुद्धा मला माझा सहकारी स्टॉप अत्यंत मला अभ्यासू, मार्गदर्शक आणि सहकार्यता असा मला स्टॉप मिळाला आणि तिथे सुद्धा मी अकरा वर्षे चार महिने सेवा करून आणि माझं तेच कार्याचं फळ मला मिळालं. त्यानंतर मुख्याध्यापक पदोन्नती मला निफा आपलं मालेगाव तालुक्यात वराणे येथे मिळाली. तर बघा त्यावेळेला माझी आई गंभीर आजारी होती आणि आजारात असताना आई वारली. त्यावेळेला मधुबापूंनी मला, अ, लेंडाणे म्हणून मालेगाव तालुक्याचे गाव आहे त्या गावी माझ्या नियुक्तीसाठी शिफारस केली होती. लेंडाण्याची ऑर्डर पण झाली होती, परंतु मध्येच मी आई आजारी असल्यामुळे संपर्कात राहिलो नाही. तर मला, अ, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी मी संपर्कात नसल्यामुळे, अ, माझी बदली डायरेक्ट वेळुंजे तालुका त्र्यंबकेश्वर या ठिकाणी केली. मग ज्या वेळेला आई वारली मी घरीच होतो, मधुबापू दारावर आले आणि त्यावेळेला बापूने विचारलं का रे तू हजर नाही झाला का लेंडाण्याला? मी सांगितलं बापू माझी बदली लेंडाण्याचे नाही ऑर्डर, मला मला ऑर्डर वेळुंजे तालुका त्र्यंबकेश्वरची आहे. म्हणे असं होणारच नाही. बापू त्यावेळेला उपाध्यक्ष होते जिल्हा परिषदेचे, अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांच्याचकडे कार्यभार होता. पण त्यावेळेला बापूंनी तिथूनच फोन केले, खायद्याहून शिवोंना केला, शिक्षण अधिकाऱ्याला केला आणि संबंधित त्यांना सांगितले की हा माझा कार्यकर्ता आहे, माझ्या कार्यकर्त्याचा मुलगा आहे, माझ्या घरातला आहे, याची बदली मी शिफारस केली. माझ्या तुम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या या शिफारशीला केराची टोपली दाखवली. मी आता जेवढ्या दोनशे बारा ऑर्डरी झाल्या आहेत मुख्याध्यापकाच्या एकाला रुजू देणार नाही. बापूंनी माझ्यासाठी त्यावेळेला असं केल्यानंतर मला सांगितलं दोन महिने तू रजेवर उतर आणि तुझ्या आईचं कायाचे सर्व विधी पार कर आणि नंतर मी तुला मी ते मालेगावमध्ये बसवतो. तर त्यावेळेला बघा मला ज्या वेळेला माझे ते वेळुंजीचे ऑर्डर झाले त्यावेळेला बापूने दोन महिने रजेवर उतरवलं आणि त्यावेळेला त्या पिरियडमध्ये सर्व मुख्याध्यापक जवळजवळ महिनाभर टांग त्यांची टांगती तलवार राहिली, कोणाला आदेश देत रुजू करत नव्हते. मग त्यावेळेला मला बिफोर एक महिना म्हणजे वराण्याचे अशी पोझिशन होती की ती शाळा ग्रेड गेलेली होती आणि ग्रेडला आलेली होती आणि ती ग्रेडला आणण्याचं जे श्रेय आहे ते माझे मामे भाऊ श्री बीडी ठोके केंद्रप्रमुख, माजी केंद्रप्रमुख निमगाव यांनी त्यावेळेला आणि एस के वाघ साहेब विस्ताराधिकारी वराण्याचेच राहणारे, त्यांनी त्यावेळेला ती शाळा ग्रेडला आणली आणि बापूंना सांगितलं, बापूंनी सांगितलं की इकडे कुठे जागा रिक्त निमगाव पीठात, तर मग ठोके सरांना आणि वाघ साहेबांना बापूंकडे घेऊन गेलो आणि यांनी सांगितलं की बापू आपल्या निमगाव पीठातच जिथे शाळा वराण्याला रिक्त ते जागा पात्र होते रिक्त होईल तर जाधव सरांना इथे दिलं तरी चालेल. मग त्यावेळेला बापूंनी माझे बिफोर म्हणजे ज्या वेळेला ती तीस सप्टेंबरला पात्र होणार होती आणि रिक्त एक ऑक्टोबरला दिसणार होती ती शाळा मुख्याध्यापकाची, तरी मला एक महिना आधी ऑर्डर दिली आणि त्या ऑर्डर लिहून दिलं की तीस ऑक्टोबर दोन हजार नऊच्या आचारसंहितानंतर कार्यमुक्त करावे. आणि मग बाकीच्या लोकांना महिन्यानंतर जे मुख्याध्यापकपदी ज्यांना पदोन्नती मिळाली त्यांना हजर केलं. आणि मग त्यानंतर मी इलेक्शन नंतर ज्या वराण्याला हजर झालो तर हे मला असं म्हणायचं की ते बीडी ठोके आणि वाघ साहेबांचं सुद्धा त्यावेळेला मला बहुमोल असं सहकार्य मिळालं, नाही तर मला त्र्यंबकेश्वर तालुक्यात जावं लागलं असतं. आणि त्यावेळेला बापूंनी मला असा शब्द दिला, मी तुला वराण्याला बसवलंय ते माझं मामाचं गाव आहे, पण त्या वराण्याला जरी हायस्कूल आहे पाच ते दहावी, पाचवी ते दहावी आणि एक ते चार मराठी शाळा आहे, ग्रेड टिकवायची, पट हा टिकवलाच पाहिजे. आणि तिथे तीन अक्षरशः तीन शिक्षक होते शिक्षिका, त्या ठिकाणी आज तागायत सात शिक्षक कार्यरत आहेत. म्हणजे ती शाळा ग्रेडला आजपर्यंत आहे. बापूंनी मला सांगितलं की तिथल्याही मंडळींना सांगितलं की मी तुम्हाला मुख्याध्यापक देतो इथे, तुम्ही त्यांना सहकार्य करा आणि शाळेचा काय शाळा विकासाची कामं करून घ्या, मी तुम्हाला त्यांच्यातर्फे हमी देतो. आणि त्यावेळेला मी तिथे वराण्याला हजर झाल्यानंतर तर आज तागायत मला खूप सहकार्य केलं वराण्याला, अधिकाऱ्यांनी केलं, कर्मचाऱ्यांनी केलं, गावाने तर गावाने परिसरात सर्व मान्यवरांनी पदाधिकाऱ्यांनी खूप सहकार्य केलं, म्हणून मी एवढा विकास करू शकलो. आणि बापूंनी मला शब्द दिला होता की रिटायर होशील किंवा बदलीने तिथून जाशील तू तर ती शाळा ग्रेडलाच टिकली पाहिजे, शाळा ग्रेड जायला नको. मग बापूंचा शब्द आम्ही खरा ठरवला. आज काय ती शाळा दोन हजार नऊ पासून आज काय ते ग्रेडला आहे. आणि इथूनही माझा पुढचा स्टॉप अतिशय कामासू आणि अभ्यासू आहे, तो पण तसाच चालू आहे, ग्रेडलाच राहील. आणि थोडक्यात मला असं दिलगिरी व्यक्त करायची की आजच्या कार्यक्रमाला बापूंना पण आमंत्रित केलं होतं, पण बापू आजारी आहेत, नाशिकला ॲडमिट केलं होतं, आता ते घरी आहेत, पण त्यांना बाहेर फिरणं बंद केलंय. वराण्याला सुद्धा त्यांना बोलवलं होतं कार्यक्रमात, पण बापू येऊ शकले नाही. तीच मला खंत वाटते की बापू इथे आज पाहिजे होते, कारण ज्यांनी मला तिथे बसवलं एक रुपया त्यावेळेला, आता थोडक्यात सांगायचं म्हणजे बदल्या बदल्या म्हणल्यानंतर खूपच आर्थिक उलाढाल होत होती, परंतु मला बापूंनी चिठ्ठी सुद्धा दिली, फक्त फोन केला आणि त्यावेळेला वराण्याला मला बसवलं, एकही रुपया लागला नाही. आणि आज काय मी वराण्यात चांगल्या प्रकारे सेवा केली. आणि मला सेवा करीत असताना हे बघा, मी शिक्षण केलं, नोकरीला लागलो, सेवा केली, त्यात सर्वात महत्त्वाचं मला माझे प्रथम गुरु आराध्य दैवत मास्तर बाबा संस्थान, त्याचप्रमाणे माझे आई आणि वडील, त्याच्यानंतर माझे प्राथमिक शाळेचे प्रथम गुरुवर्य सन्माननीय श्रीयुत शिंदे सर यांनी अक्षरशः मला पहिली ते सातवीपर्यंत मला त्यांच्या घरात म्हणजे आमच्या घरच्यासारखे वातावरण होतं, घरोबा होता, त्यांनी कधीही मला परकं मानलं नाही. आणि त्यावेळेला त्यांनी मला पहिलीपासून तर सातवीपर्यंत जे मला शिकवलं, जे ज्ञान दिलं, ते मला इतकं ओतप्रोत ज्ञान मिळालं की मी शेवटपर्यंत विशेष प्रावीण्यामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी मी ते गड सर करत गेलो. हे भाग्य माझं त्यांच्यामुळे, आईवडिलांमुळे. आणि मला मी घरात लहान असताना मला सर्व भावंडांनी, माझ्या बहिणींनी, माझ्या काकांनी, सर्वांनी मला खूप सहकार्य केलं. मला शाळेसाठी असो, माझ्या काही अडचणी अडचणी असतील त्या ठिकाणी मला त्यांनी प्रथम प्राधान्य देऊन आणि मला सहकार्य केलं. आणि त्यात वडिलांनी मला लहानपणापासून सांगितले की तुला पुढे मोठं व्हायचंय, तू चांगला अभ्यास कर. आणि शिंदे गुरुजींना सुद्धा त्यांनी सांगितलं, त्यावेळेला कडक शिक्षा पण व्हायची आणि त्या पद्धतीने मी ते करत गेलो आणि आज या पदापर्यंत त्यामुळेच येऊन पोचलोय. तर मला जे शिक्षणातून किंवा सेवेतून मोठा झालो हे सर्व श्रेय सर्वस्व श्रेय हे सर्वांचं आहे. आणि आता आजच्या या कार्यक्रमाला सर्वजण जे आवर्जून उपस्थित झालात, सर्व सन्मान्य मान्यवरांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि माझे दोन.